रोज भांडणं, रोज भांडणं. काय बोलतेल त्याचा पत्या नाही. रोज भांडणं. एकामेकाला अजिबात नीट बोलणार, कोणच कोणाला नीट बोलना. हां, एका शब्दान सुद्धा नीट बोलना. मग मी पण नीट बोलना. म्हणते ती की बोलणाराचं तोंड दिसतं, तसं काम झालंय माझं. मी ग बसना, राग कंट्रोल करना, जे काय बोलते ते त्यांना बोलतीया, उलट सुलट बोलतीया. काय करू तरी काय आता? हां, घरातनं बाहेर निघन तू निघून जा. रातीमध्ये तर जा जा निघून जा, बघू कुठं जातीया, काय करतीया, काय खाती, काय पिती, कोण सांभाळतंय तुला बघतो मी पण. कशा पाय असं बोलायचं सारखं? का भ्या घालायचं म्हणते मी, सारखं का भ्या घालायचं? हा, इकडं तिकडं आलं तर काय नीट बोलत्यात का बसत्यात? माझा भाव माझ्यापासून तोडला, मी कशामुळे ह्यांचा भाव ह्यांच्यापासून तोडीन? ह्यांना कळत नाही कसं राहायचं कसं नाही. हां, ती सांगितलं शिकवलं की तसं राहते ती, वागते ती. मग ह्यांना कळत नाही कसं राहायचं कसं नाही ती. मी काय सांगाय बोलाय गेली की मला म्हणते तर घर फुडतीया, माझ्या भावाला मागं बोलतीया, भाऊजाईला बोलतीया, माझ्या येते ती. मी म्हणलं का ती लोकांची येते, तुमचीच आहे ती. मी म्हणत नाही तुमची नाही ती. मी तोडलं नाही तुम्हाला अजून तर, मी तोडलं नाही. पण जी तुम्ही मला वाईट वंगाळ बोलताय ना, ती बोलायचं बंद करा की. माझ्या लेकरांपुढं सुद्धा तुम्ही माझा अपमान करताय, वाईट वांगाळ बोलताय. मला किती वाईट वाटत असेल. सगळे येते तुमची इथं, माझं कोण आहे इथं? हां, कोण आहे माझं इथं? काय केलेलं खा वाटतंय का काय? बसली ती सारखा विचार डोक्यात, सारखा विचार डोक्यात. हां, आता ज्योती पण बोलती माझ्या संग, ज्योतीचं पण काय नाही. होय बाया, ती माझ्या संग फुगून आहे असं पण नाही, ती बोलती माझ्या संग. मग ह्यांना काय झालंय म्हणते मी. भाऊजी बोलते आता, वहिनी झालं गेलं द्या सोडून शिना म्हणतात. मग ह्यांनाच का नॅट आलं एवढं भांडायचं? दिवस उगालाय कुठं निघून जाते आता. म्हणते तर माझ्या गुरांना हात लावू नको, माझी मी बघतो. तुम्हीच सांगा आता वाजले ते किती? पाक 12-1 वाजत आली. 12-1 वाजता येऊन शिनाई सावलीला बांधायचं आणि खाया टाकायचं आणि मग गुरांनी खायचं. आणि बोलाय गेलं की म्हणते तर माझ्या गुरांना तुला काय हात लावून म्हणलं होतं, राहून द्यायचं होतं, पडू द्यायचं होतं तिथले तिथं. काय कसं बोलू ह्या माणसाला, कसं मला हेच कळना. काय केल्यानंतर न शाना होईल, डोक्यात शिरल काय आपली लेकरं आहे ती, कसं राहावं कसं नाही, आपण काय करावं लागल. कोण कुणाचं नसतं, बायको नवा कोणच कुणाचं नसतं, एकटंच यायचं आणि एकटंच जायचं.
उगं कशा पाय पण उठायचं आणि भांडण करायचं, कशा पाय पण उठायचं आणि भांडण करायचं. कोण नाही बा घरात, एकटी बसली. मन लागतंय कुठं का कुणासंग बोलू वाटतंय, सारखं ते डोक्यात घुमतंय. का असं करत्यात, का असं वागत्यात. बिना अन्ना पाण्याचं घरचं तर काय खात नाही तर कुठं ते तसला बिस्किट आणि कुठं ब्रेड ते असल्याने पोटं भरते तर स्वतः खात्यात ते खाते तर लेकरासनी सुद्धा खाया घालतात. मामा असतं तर एवढं झालं नसतं. गेल्या बारीच्यानं मामा होतं त्यामुळं मला काय वाटत नव्हतं. एवढं मला घरातनं बाहेर निघ म्हणत होतं, एवढं जा म्हणत होतं, मी कुठं गेली नाही आली नाही. पण आता मला खरंच सण होईना. त्यांचं मी अजून एक दोन दिवस बघते कसं राहत्यात आहे, कसं वागत्यात आहे. मी मजबूर होऊन सुद्धा मला घर सोडावं लागणार आहे. ती अपमान, ती बोललेलं ती सणच होईना आपल्याला आता. इतकं पण अपमान करू नये. कोण आलं गेलं तर त्या संग कशाला बोलताय, ती बोलायच्या मापची बाय आहे का? काल वहिनी आलती, वहिनीला पण माझ्या संग बोलू दिलं नाही, म्हणजे माझ्या नंदाला त्या संग बोलायचं नाही म्हणून बोलू नव्हती त्या संग. वहिनी गप बसल्या, त्यांना त्यांना तर काय म्हणायचं, त्यांना तसं म्हणल्यावर त्या पण चितागती झाल्या का असा भाव आपल्याला म्हणतोय बोलतोय. वहिनी पण गप बसल्या, बसल्या गटीक भरून गेल्या. एवढं जर ह्यांनी खेळ लावलाय ना माझा, बोलायच्या पलीकडला खेळ लावला ह्यांनी माझा. काय केल्यानंतर ना काय होईल आणि बाय कशी निघून जाते हेच डोक्यात फिट झालंय, कुणी केलंय काय माहित नाही मला. पण ह्यांचा मेंदू नाही चालत का लोकांचं ऐकायचं? स्वतःची बुद्धी जरा वापरावं माणसानं, चालवावं. झालं लोकांनी सगळे आजूबाजू नांगरून टाकली ती रानं, खात खातुर केलंय, मिरगा टायमाला मका लोक टाकतील. ही बिचारा काय सुद्धा बघणार, रानातलं बघणार, घरातलं बघणार, गुरांचं बघणार. मग या कुठल्या शब्दाने ह्या माणसाला नीट बोलू मी? तुम्ही म्हणता कविता ताई तू बोलती, नवऱ्याला उलट बोलती, तू आगाव आहे. खरं कुणाला माहित नसतं, नुसतं बोललेलं दिसतं. खात हाय खात टाकून कोणाचं तर डम्पिंग सांगून लोक कशी करते ती, आपण कसं करावं कसं राहावं ही सुद्धा कळना. बारकी येते का ही आता? आ माझं बोलाय गेली की माझं आहे, तुझं का आहे अजून? पण जीव उडतोय लेकरा बाळासाठी आपल्या. जित्राबासनी वैरण होईल म्हणून बोलती त्यांना. पण त्यांना काय वाटतंय, मला उलट बोलती या, माझ्यावरची मालकीन व्हाय बघती. कोण कुणाचं मालक नसतंय, जे जे ती जे त्याच्या मनाचंच मालक असतंय. काय माझी गरज आहे तुमचं मालक व्हायची आणि तुम्हाला सांगायची तरी? ऐकायचं नाही त्याला सांगायची तर काय गरज आहे माझी? चांगलं जरी बोलाय गेलं की पळतच येते ते अंगावर. चांगलं जर गेलं बोलाय गेलं तर बाहेर निघ घरात, बाहेर निघ, हाताला धरत्यात काय वाढत्यात काय, तरी लापाटवणी हितच आहे, कुठं नाही. आपलं विचारणार कोण नसलं ना, आपल्या आयुष्याचा खेळ असंच करते ती. आपण गप्प बसून ऐकायचं आहे नुसतं, लापाट व्हावं लागतंय. का तर आपलं मागं मग आपल्या मागं आहे ते, पण आपलं पुढं होऊन बघणारे कोण नाही ते, त्यामुळं गप बसावं लागतंय. रडाव वरडाव वाटतंय मोठ्या मोठ्यानं, पण काय वरडून आणि रडून तर काय उपयोग आहे? हिथंच राहून हिथंच त्यांच्या संग लढायचं हे ठरवलं. ह्यांनी किती दिवस माझा खेळ करते ते हीच मला बघायचं आहे, किती त्रास देते ते हीच बघायचं आहे. सकाळी गेलेला माणूस जर संध्याकाळी येत असेल तर कुठल्या शब्दाने त्या माणसाला नीट बोलायचं सांगा तुम्ही, कुठल्या शब्दानं? झाला अजून महिन्या 15 दिवसात पाऊस चालू होईल म्हणले ते. अजून रानात एक तास हाणलं नाही, जीव ओढतोय निसता, चुटू चुटू जीव करतोय माझा. करू तर काय करू? हा, पण हे बारकी पण नाही ती, ह्यांचं ह्यांचं डोकं चालाय पाहिजे. आपण करतोय काय, काय करायला पाहिजे. बा.